कोणी बोलू नका. चला सुरू.
दरेकर म्हणाले की सुप्रियाताई जे म्हणतात की वहिनी आई सारखे असतात, तर त्यांनी निवडणूक लढवू नये असं त्यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे.
असं आहे की प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल आदर व्यक्त करणं हे भारतीय जनता पक्षाला माहित नाही. सुप्रियाताईंनी समोर उभा राहिलेल्या उमेदवाराबद्दल त्यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर आदर व्यक्त केलेला आहे. याचा अर्थ त्यांनी निवडणूक मध्ये स्पर्धा करायचं नाकारले असं नाही, त्या पूर्णपणाने पूर्ण क्षमतेने इलेक्शन करणार आहेत आणि त्या विजयी होतील. फक्त समोर घरातलंच कोणतरी उभं राहत आहे म्हणून त्याबद्दल त्यांनी आदर व्यक्त केला आणि ती आपली मला वाटतं भारतीय संस्कृती आहे.
काल काल उद्धव ठाकरेंनी असे वक्तव्य केले की जागा वाटपाचा घोळ दोन्हीकडे महायुती आणि महा आघाडीत पण आहे असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी की आता काय जो निर्णय होता दोन चार दिवसात होईल. आता जागा वाटपाचा विषय डायरेक्ट थेट दोन हजार एकोणतीस ला असेल, म्हणजे महाविकास आघाडीत हा विषय मिटलाय का आता पूर्ण जागा वाटप?
जवळपास मिटलेला आहे. एक दोन जागांच्या बाबतीत समज गैरसमज दूर होतील आणि आम्ही सगळे कामाला लागू.
आज निलेश लंके यांच्या प्रचाराला सुरुवात होती. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार टक्कर पाहायला मिळते.
निलेश लंके हे लोकांच्यातील लोकांनी उभे केलेले आणि लोकांच्यासाठी झटणारे नेते आहेत आणि लोकांनीच आता त्यांची उमेदवारी हातात घेतली आहे, निवडणूक हातात घेतली आहे आणि त्यामुळं निलेश लंकेचा एकतर्फी विजय या AHMEDNAGAR विधान लोकसभा मतदारसंघात दिसेल.
विकास कामांचं अजेंडा घेऊन आम्ही महायुती उतरणार असं बोललं जातंय. महाविकास आघाडीकडे बोलायला काहीच नाही, त्यांचं अडीच वर्षात सुद्धा त्यांनी काय केलं नाही असंही खासदार सुजय विखे पाटील.
अडीच वर्षात काय केलं ते आम्ही नक्कीच सांगू. अडीच वर्षात कोरोनाच्या संकटाला तोंड देताना सगळ्यात पुढे कोण होते? निलेश लंके होते. Maharashtra सरकारने देशात कामगिरी सर्वोत्तम कोरोनाच्या काळात केली. देशात सगळ्यात पहिल्यांदा आम्ही सत्तेत आल्यावर पवार साहेबांनी जी कर्जमाफी केली त्यानंतर दुसरी मोठी कर्जमाफी ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील आमच्या सरकारने Maharashtra तल्या जनतेला केली. त्यामुळं आम्ही बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीत आम्ही सांगू. खरा मुद्दा हा आहे की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पाच वर्षात दुष्काळी भागाला न्याय न देता आलेला नाही. त्या बाबतीत संसदेत किती वेळा आवाज उठवला, देशात या भाग मतदारसंघाचे प्रश्न संसदेत किती वेळा मांडण्यात आले, देशातल्या फार गंभीर घटना घडत असताना या मतदारसंघातून देशात काय आवाज उठवला गेला, या सगळ्याचा हिशेब आता Maharashtra या मतदारसंघातली जनता आता करायला लागली.
वंचितच्या प्र
नाना पटोले यांचे म्हणजे अप्रत्यक्षरित्या संबंध हे भाजप बरोबर आहे असा आरोप प्रकाश आंबेडकर आज करतायत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होणार असंही त्यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीत बिघाडी होणार नाही, पण अनेकांचे प्रयत्न ही बिघाडी व्हावी म्हणून बऱ्याच जणांनी प्रयत्न गेल्या काही दिवसात केलेले आहेत, पण ती बिघाडी आम्ही होऊन देणार नाही.
वंचितने जवळपास एकोणीस उमेदवार उभे केले आहेत. दोन हजार एकोणीस ला फटका बसल्याचं बोललं तर यावेळेस कसं?
ठीक आहे, त्यांनी त्यांनी त्यांचा मार्ग स्वीकारलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं देशाला जे संविधान आहे दिलेलं, त्या संविधानाचा बचाव करण्यासाठी, देशाची लोकशाही टिकवण्यासाठी, देशात हुकुमशाही प्रवृत्ती बळवायला लागली आहे तिला थांबवण्यासाठी या देशात इंडिया नावाची आघाडी तयार करण्यात आलेली आहे आणि यात प्रकाश आंबेडकर यांनी सहभागी व्हावे असा आमचा शेवटपर्यंत प्रयत्न होता. आता त्यांनी उमेदवारच घोषित केलेले आहेत, त्याचा अर्थ त्यांना या देशातले जे सर्व पक्ष एकत्रित येऊन प्रयत्न करतायत त्या प्रयत्नाला प्रयत्नापासून वेगळा वेगळी भूमिका त्यांची दिसते आहे आणि त्यामुळं मला वाटतं की सगळ्या Maharashtra तल्या आंबेडकरी जनतेला देखील त्यामुळे निराशा येईल, कारण शेवटी आंबेडकरी जनताच प्राणपणाने हे संविधान टिकवण्यासाठी प्रयत्न करते. मला जागा किती, तुम्हाला जागा किती यापेक्षा आपण एकत्रित लढणं गरजेचं होतं आणि तो प्रयत्न आम्ही अद्यापही करतोय. मला खात्री आहे आणि अपेक्षा आहे की प्रकाश आंबेडकर या त्यांची भूमिका दुरुस्त करतील आणि आमच्यावर यायचा मार्ग पसंत करतील.
सर, महायुतीमध्ये देखील <clears throat> जागेवरून डिस्कशन सुरू आहे नाशिक असेल, पुणे असेल. अं, काय कसं बघताय याकडे आणि काय सांगाल?
नाही, असं आहे की त्यांच्यात दावेदार बरेच आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि एखादी आघाडी तीन पक्षाची करताना वेळ लागतो. आम्हालाही आघाडीत काही प्रश्न तयार होतील अशा पद्धतीचे प्रयत्न इतरांनी केले, पण आम्ही तिन्ही पक्षांनी एकसंघ राहून समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष यांनी आम्हाला सहकार्य दिल्यामुळं आमच्या राज्यातले इतर घटक म्हणजे Communist Party of India, Communist Party Marxist Communist Party यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळे एक चांगलं वातावरण Maharashtra त आम्ही निर्माण करू शकतोय.
आता निलेश लंके तुमच्याकडे आले तर तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो आता काय?
निलेश लंके मनाने देखील पवार साहेबांच्या बरोबर होते. मनाने ते नेहमीच पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून काम करत होते. आज ते प्रत्यक्ष फिजिकली आमच्यात येऊन काम करतायत आणि बऱ्याच महिन्यांपासून किंबहुना मागच्या दोन वर्षापासून माझी, पवार साहेबांची आणि पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांची, अगदी निलेश लंके मधल्या काळात ज्या पक्षात होते त्या पक्षाच्या नेत्यांची देखील इच्छा होती की निलेश लंकेने लोकसभा लढवावी.
परंतु आता निलेश लंके आलेले आहेत, अजून किती आमदार आहेत ते येण्याच्या याच्या तयारीत आहेत त्यांच्याकडे?
हळूहळू येथील निलेश लंकेंनी सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे की बरेच आमदार द्विधा मनस्थितीत आहेत आणि द्विधा मनस्थितीतले आमदार लोकसभेच्या आधी काही आणि नंतर काही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला लागलेले दिसतील.